श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कसे आहात तुम्ही? आपण उपवासाच्या थाळीचे पदार्थ करत आहोत आणि मागच्या भागात आपण दोन पदार्थ केले, वरीचा भात आणि सांबर. आता पुढचे पदार्थ काय ते बघूया आणि त्यासाठी काय साहित्य लागतं ते बघूया. चला, थाळी म्हटली हो, उपवासाची असू दे किंवा साधी थाळी, मग एक गोड पदार्थ हवा की नाही? मग त्यासाठी आपण आता गोड पदार्थ करतोय तो रताळ्याचा किस. आणि त्यासाठी काय साहित्य लागतं? एक वाटी रताळ्याचा किस घेतला आहे मी, ड्रायफ्रूट्स आहेत, तूप आहे, वेलदोडा पावडर, वेलची पावडर आणि साखर. मग करूया सुरुवात. चला, आता कढईत आपण तूप घालूया, एक चमचा तूप. तुपात आता हा किस घालायचा, रताळ्याचा किस. आणि आता हा किस चांगला परतवून घ्यायचा तुपावर. आता ह्याच्यात साखर घालायची, एक वाटी किस, त्याला अर्धी वाटी साखर, आणि हे पण चांगलं परतवून घ्यायचं. काजू बेदाणे घालूया आणि वेलची पावडर घालूया आणि थोडंसं पाणी घालून हे चांगलं शिजायला द्यायचं मंद गॅसवर. आपला किस मंद गॅसवर चांगला शिजतोय तोपर्यंत आपण दुसरा पदार्थ करूया, बटाट्याची भाजी. बटाट्याची भाजी करण्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे पहिले तर बटाटे. बटाटे शिजवून त्याच्या मी फोडी करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर तूप, जिरं, मीठ आणि हिरवी मिरची आणि आलं. आणि हे हिरवी मिरची आणि आलं ह्याचं मी भरड काढलेली आहे, जाडसर वाटून घेतलेलं आहे. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, गॅस ऑन केलेला आहे आणि त्यात तूप घातलं. त्याच्यात घालायचं आपण जिरं, एक चमचा जिरं. जिरं चांगलं तडतडलं की त्यात घालायचं मिरची आणि आलं ह्याचा ठेचा. आणि लगेच मग त्याच्यात घालायचे बटाटे आपले शिजलेले. आणि आता मीठ चवीनुसार. झाकण ठेवून मंद गॅसवर एक वाफ आणायची, मग आपली भाजी पण तयार झाली. आता पुढचा पदार्थ म्हणजे रताळ्याचे वडे. आता उपवासाची थाळी म्हटलं तर एक तरी वडे वगैरे हवे ना, वडे भजी, तसे हे उपवासाचे रताळ्याचे वडे. त्यासाठी साहित्य काय लागतं तर रताळ्याचा किस एक वाटी, बटाटा अर्धा वाटी किसलेला, उकडून किसलेला बटाटा अर्धा वाटी, हिरवी मिरची आणि आलं त्याची पेस्ट ही, तूप, मीठ, जिरं आणि हे आहे ते राजगिराचं पीठ, ते उपवासाला चालतं. तर कसं बनवायचं बघूया चला. आता एका बाउलमध्ये पहिले तर रताळ्याचा किस घ्यायचा, एक वाटी रताळ्याचा किस, त्यात अर्धी वाटी बटाट्याचा किस, आलं आणि हिरवी मिरचीचा ठेचा घालायचा, जिरं घालायचं एक पाऊण टीस्पून एवढा. आता मीठ घालायचं आणि सर्व चांगलं एकत्र एकजीव करून घ्यायचं. आता याचे वडे बनवायचे गोल असे आणि ते राजगिराच्या पिठात घोळवून ते मग शॅलो फ्राय करायचे. अशा प्रकारे सगळे वडे आपण बनवून घेऊया. आपले छान वडे भाजून तयार आहेत आणि अशा प्रकारे आपली ही उपवासाची थाळी तयार झालेली आहे. वरीचा भात, सांबर, बटाट्याची भाजी, रताळ्याचा किस गोड पदार्थ आणि हे वडे, रताळ्याच्या किसाचे वडे आणि आंबा. अशा प्रकारे आपली ही उपवासाची थाळी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला नक्की सांगा.